एकदा पुन्हा नव्हे तर तिसऱ्यांदा मान्य गिरीशभाऊ महाजन यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून तिसऱ्यांदा आज या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्यांच्याच आशीर्वादाने या ठिकाणी आज बिनविरोध या ठिकाणी झालेला आहे. खरोखर त्यांचा आशीर्वाद असा की जामनेर शहरातील संपूर्ण नागरिक त्यांच्या विकासाच्या या मूळ तत्वावरती जो विकास झालेला आहे जामनेर शहराचा त्याच्यावरती विश्वास ठेवत आमचे माझे जे प्रतिस्पर्धी होते राष्ट्रवादीचे विनोद भाऊ मा माळी माझे भाचे आहेत ते, त्यांनी भाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या ठिकाणी एक निर्णय घेतला आणि समाजालाही एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला की समाजा समाजामध्ये तेढ न निर्माण होता जिथं योग्य निर्णय घेण्याचा असेल तिथं योग्य निर्णय घेतला गेला पाहिजे. त्या उक्तीप्रमाणे त्यांनी या ठिकाणी माघार घेतली आणि दैवगतीने या ठिकाणी माझा आज विजय झालेला आहे आणि हा विजय मी मान्य गिरीशभाऊ महाजन यांना समर्पित करतोय.
भाऊ, बरेच जण जे ते बिनविरोध होत आहेत, सत्तावीस झिरोची दिशेने वाटचाल होते, काय वाटतं सत्तावीस झिरो होतील?
नक्कीच भाऊंच्या या कर्तृत्वावरती, या विकासावरती, राज्यामध्ये जो विकास चाललेला आहे त्याच्यावरती सगळ्यांचा कल आहे. म्हणून आपण बघताय बिहारमध्ये, महाराष्ट्रामध्ये एकतर्फी इलेक्शन झालेत आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मागे संपूर्ण जनता, महिला वर्ग अथक एक प्रकारे पाठीमागे उभी राहिलेली आहे आणि त्याचाच परिपाक या ठिकाणी जामनेर शहरातही आपल्याला दिसतोय. कालही बिनविरोध झालं, आजही तीन जागा बिनविरोध झाल्या आणि आता बघा काय होतंय ते.
भाऊ, विरोधकांकडे काही मुद्दाच नाही असं म्हटलं जात होतं आणि आता विरोधक देखील आपल्या सोबत येतोय.
जामनेर तालुक्याबद्दल जर जर म्हणायचं झालं तर विरोधक हा शब्द वापरणं या ठिकाणी कमकुवत ठरेल, कारण जामनेर तालुक्यामध्ये असं काही वातावरण आहे की भाऊंना विरोधच नाही राहिलेला आहे. सगळ्यांनी भाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवलेला आहे, त्याच्यामुळे विरोधकांना विरोधक म्हणून त्यांची त्या ठिकाणी अवहेलना होईल, ते आमचे समर्थकच आहेत, त्याच्यामुळे भाऊंच्या नेतृत्वावरती त्यांनी विश्वास ठेवलेला आहे म्हणून हे या ठिकाणी आपल्यासमोर चित्र दिसत आहे.
भाऊ, सत्तावीस शून्य जर बिनविरोध पद्धतीने झालं तर महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक निर्णय होईल.
अगदी मागच्या वेळेसही पंचवीस झिरो झालेलं होतं, त्या बॉडीमध्ये सुद्धा आम्ही होतो. भाऊंनी विश्वास ठेवत सगळ्यांना जामनेर शहरावरती एक नेतृत्व प्रस्थापित केलेलं आहे. आपण बघतायत की जामनेर शहराचा जो दिवसेंदिवस विकास होतो आहे, सोनबर्डे असेल, जामनेर शहरामा जामनेर तालुक्यामध्ये तीन हजार शेततळे असतील, म्हणजे असे अनेक मुद्दे आहेत जे पुढच्या भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीला पूरक ठरतील.
भाऊ, पुन्हा पुन्हा उपनगराध्यक्ष पदाची जबाबदारी येईल आपल्यावर?
असं बिनविरोध पद्धतीने.
आमच्या पक्षात तसं कधीच नसतं. पक्षामध्ये पक्षाने दिलेल्या आदेशाचं परिपूर्ण पालन करावं लागतं. भाऊंनी मला एवढं दिलं एवढं दिलं की मी ते शब्दात मांडू शकत नाही, त्याच्यामुळे मला कुठल्याही पदाची या ठिकाणी आज अपेक्षा नाही राहिलेली. मी फक्त पक्षाकरता प्रामाणिक समर्पित भावनेने काम करेल.